वाद झाला, कुठं कुणी काही बोललं तर त्याचा राग लोभ मनाला न लावता आपण चांगल्या मार्गाला जावं. आत्महत्यासारखा विचार काही काहींच्या मनात येतो त्या छोट्याशा कारणामुळे, तर हे देखील चुकीचं आहे. अहो, भगवंतानी आपल्याला एवढा श्रेष्ठ, एवढा मोठा देह दिलाय ना, जगा ना चांगल्या प्रकारे, घ्या ना देवाचं नामस्मरण. कशाला उगा आत्महत्या करतात? भेटत तरी काय आत्महत्या करून? काय नाही. परंतु तरीही आपण आत्महत्यासारख्या वाईट विचाराला जाता, तर असं होऊ नये म्हणून मी जामवाडी या ठिकाणी एक वृद्धाश्रमाचं मंदिर, त्या ठिकाणी जे कोणी व्यक्ती भांडण झाले, तंटे झाले आणि मनामध्ये कुठेतरी आत्महत्या करावा हा विचार आलाय ना, त्यांनी त्या ठिकाणी या. का त्या ठिकाणी सर्व खाण्याची पिण्याची सर्व काही मोफत सोय आहे आणि शिवजयंती नंतर ते तुम्हाला सगळं उपलब्ध देखील होईल. परंतु आत्महत्या तुम्ही करू नका, ही एक कळकळीची विनंती करते. विठ्ठला विठ्ठल.